नादातुनी हा नाद निर्मितो, श्रीराम जय राम जय जय राम. नाद निर्मितो मंगलधाम, श्रीराम जय राम जय जय राम. चैतन्यात आहे राम, श्रीराम जय राम जय जय राम. सत्संगाचा सुगंध राम, श्रीराम जय राम जय जय राम. आनंद.
महाप्रपंचच्या सर्व प्रेक्षकांना तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, नुकतीच एक बातमी आलेली आहे की walmik karad यांनी एक मोठं विधान केलेलं आहे आणि त्यामुळे खळबळ माजलेली आहे. नेमकं काय विधान आहे हे सांगण्यापूर्वी तुम्हाला एक विनंती आहे. मित्रांनो, नुकतीच जी झलक तुम्ही बघितली प्रभू श्रीरामाच्या एका अवीट बोलीच्या भजनाची, ते संपूर्ण भजन हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलवरून खास तुमच्यासाठी सादर करण्यात आलेले आहे. त्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. लिंकला क्लिक करा. प्रभू श्रीरामांचं हे अवीट बोलीचं भजन नक्की ऐका. हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. महाप्रपंच या यूट्यूब चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून या. चला आता मुख्य मुद्द्याकडे, मुख्य विषयाकडे वळूया. मस्साजोगचे सरपंच स्वर्गीय संतोष भैया देशमुख यांची निर्घृण हत्या झाली. सुदर्शन घुले, विष्णू साठे, प्रतीक घुले, कृष्णा आंधळे हे सगळेजण त्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होते. जवळपास तीन ते साडेतीन तास संतोष भैयांना मारहाण करण्यात आली आणि निर्घृणपणे त्यांचा खून करण्यात आला. याचे पडसाद महाराष्ट्रच नव्हे तर देशभर उमटलेले आहे. यानंतर अनेक खोक्या आणि अनेक बोके बाहेर येऊ लागले. अनेक बोक्यांचे खोक्यांचे प्रताप बाहेर यायला लागले आणि हे खोके बोके आत जायला लागले. यामध्ये आका हे प्रकरण सुद्धा गाजलं. आका कोण, आकाचा आका कोण, आकाच्या आकाचा आका कोण, इथपर्यंत ते सगळं लांबत गेलं होतं. मात्र प्रतीक घुले, विष्णू साठे यांच्यासारख्यांचा जो आका आहे walmik karad, ते सुद्धा तुरुंगामध्ये गेले. पोलिसांनी चार्जशीट दाखल केलं. उज्ज्वल निकम साहेब हे संतोष भैया देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांच्या वतीने हा खटला चालवत आहेत. आता महत्वाची गोष्ट अशी आहे की सीबीआयला, सीआयडीला, तपास यंत्रणांना walmik karad यांच्यातर्फे विनंत्या करण्यात येत आहेत की माझा आणि संतोष अण्णा देशमुख यांच्या हत्येचा काहीही संबंध नाही, तेव्हा मला सोडा. आता याचे अनेक अर्थ निघतात बरं का. walmik karad यांना तुरुंगातलं जगणं असह्य झालेलं आहे का? walmik karad यांना बाहेर कशासाठी यायचंय? walmik karad यांनी अशी विनंती कशामुळे केली आहे? तर नुकतीच एक बातमी कानावर आलेली होती की तुरुंगामध्ये बबन गीते आणि कराड यांच्यामध्ये काहीतरी घडलंय, हाणामारी झालेली आहे, फटके पडलेत म्हणे कराडला. बबन गीते आणि walmik karad यांचं वैर हे पहिल्यापासूनच आहे.
जोपर्यंत वाल्मिक कराडचा काटा काढणार नाही तोपर्यंत मी दाढी उतरवणार नाही आणि जोपर्यंत बबन गीतेचा काटा काढणार नाही तोपर्यंत मी चप्पल घालणार नाही, अशा शपथा या दोघांनी घेतलेल्या आहेत. मग आता बबन गीते यांच्यासारखे जे आहेत आतमध्ये walmik karad यांचे दुश्मन, शत्रू, यांच्या भीतीपोटी walmik karad आता असं म्हणत आहेत का की माझा काही संबंध नाहीये, मला सोडा म्हणून? walmik karad यांना जीवाला धोका आहे का तुरुंगामध्ये? त्यांना मारण्याचे प्रयत्न चालले आहेत का? अजिबातच नाही. अनेक जण तर असे आरोप करत आहेत की walmik karad आतमध्ये सुखात आहेत. उलट एक बातमी तर चक्रावून टाकणारी अशी आली समोर मित्रांनो की walmik karad यांनी त्यांच्या मर्जीतले काही खास लोक तुरुंगात बोलवून घेतले, त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात आले आणि त्यांना तुरुंगात बोलवून घेण्यात आलेले आहे. कशासाठी? तर walmik karad यांची सेवा करण्यासाठी. असे प्रसंग अनेकदा आपण चित्रपटांमध्ये बघितलेले आहेत की एखादा मोठा गुन्हेगार जेव्हा तुरुंगामध्ये जातो तेव्हा छोटे छोटे गुन्हेगार त्याचे हात दाबतात, पाय दाबतात, त्याची सेवा करतात, त्याचे कपडे धुवून देणे, त्याच्या वाट्याला जे काम आहे तुरुंगात ते करणे, याला आराम करू देणे, असे अनेक प्रकार, अनेक गोष्टी आपण सिनेमांमधून, वेबसिरीजमधून बघितलेल्या. आता ह्यामध्ये कितपत सत्य असतं हे जेलरच सांगू शकतील आपल्याला, कारण आपण तर कधी प्रत्यक्षात तुरुंगात गेलेलो नाहीये. प्रभू श्री रामाच्या कृपेनं ती वेळ सुद्धा येणार नाही. पण walmik karad यांच्या बाबतीमध्ये आता जी बातमी आलेली आहे की मला सोडा रे, माझा काहीच संबंध नाही आहे संतोष अण्णा देशमुख यांच्या त्या निर्घृण हत्येमध्ये, कसा विश्वास ठेवावा यावर? त्याचं कारण असं आहे की मुक्कारपंथी या व्हॉट्सअप ग्रुपवरून व्हिडिओ कॉल केले गेलेले आहे. प्रतीक घुले याच्या मोबाईलवरून विष्णू चाटे आणि walmik karad बोललेले आहेत ना, कॉल कॉल रेकॉर्ड आणि सीडीआर आहेत ना पोलिसांकडे. वाल्मिक कराडच बोलले होते ना, चला निघा तिथून, बस झालं आता, फेकून ना त्याला कुठेतरी म्हणून, तुम्ही निघा तुम्ही निघा, हे बोललेले आहेत ना ते. कुठून निघायला सांगत होते कराड यांना? इतकं सगळं स्पष्टपणे समोर आलेलं आहे. अहो, मारहाणीचे व्हिडिओ समोर आहेत, फोटो समोर आहे, कॉल रेकॉर्ड समोर आलेले आहे, यांच्यात काय संभाषण झाले ते समोर आले. बरं, कहर म्हणजे प्रतीक घुलेनं लेखी जबाब दिलाय ना लिहून, त्याचा काय काय घडलं, कसं कसं घडलं, कोण कोणाशी बोललं, कधी बोललं, वेळे निशी तारखे निशी सगळे डिटेल्स देण्यात आलेले असताना walmik karad असं कसं म्हणू शकतात की माझा याशी या हत्येशी काहीच संबंध नाही म्हणून? जिथे लोक थेट धनंजय मुंडेंवर आरोप करत आहेत की dhananjay munde यांचा सुद्धा या हत्येमध्ये सहभाग असू शकतो म्हणून, तिथे walmik karad कसे काय म्हणतात की माझा संबंध नाही आहे? वाल्मिक कराडच्या आजी ज्या आहेत त्या म्हणतात की बस झालं आता, माझ्या नातवाला सोडा तुम्ही बाहेर, मला काही माहित नाही. अहो, तुमच्या नातवानं काय केले ते तर बघा.
walmik karad यांच्या पत्नी समोर येऊन सांगतात की माझ्या नवऱ्याला सोडा, माझा नवरा बेकसूर आहे म्हणून. असा कसा बे-, बेकसूर आणि निर्दोष आहे? इतकी वर्ष walmik karad यांनी खंडण्या गोळा करून जे पैसे कमवले त्या पैशांवर मजा मारायला खूप बरं वाटत होतं. आता रडू कोसळायला लागलं का walmik karad आत गेला? राहो, walmik karad याचा मुलगा जो आहे त्याच्या कमरेला घोडा आहे साहेब, तो सुद्धा गण घेऊन फिरतो शहरामध्ये, तो सुद्धा टोळ्या चालवतो तिकडे. आले प्रकार समोर, न्यूज मीडियामध्ये हे सगळं आलेलं आहे. गुंडागिरी चालू आहे, ही गुंडागर्दी आहे, दहशत पसरवण्याचं काम चालू आहे. वाल्मिक कराडच्या मुलावर सुद्धा केसेस दाखल आहेत साहेब, गुन्हे दाखल आहेत. कसं काय म्हणू शकतात कराड की मी निर्दोष आहे म्हणून? होऊच शकत नाही असं. अनेक जण उघड उघड बोलतात, यांच्याच बाजूले जे लोक आहेत त्यांच्याच समाजाचे, ते सांगतात परळीमधले की यांची दहशत इतकी आहे साहेब, आम्हाला आमच्या जमिनी द्याव्या लागतात, नाहीतर डायरेक्ट पिस्तूल आहे डोक्याला, नाहीतर मग गुंड पाठवून मारहाण आहे रात्री बेरात्री बेरात्री. संतोष अण्णा देशमुख यांना जी मारहाण झालेली आहे ते एकच प्रकरण नाही, अशी अनेकांना एकट्यात गाठून अपहरण करून मारहाण झालेली आहे. अनेक जण आहेत असे. नव्वद शंभर मृतदेह, बेवारस मृतदेह सापडलेले beed परळीमधून. कोणी केले इतके मर्डर्स? कोणाचे केलेले? काढा ना सत्य बाहेर, सगळं येईल ना सगळं बाहेर. आता अनेक जण म्हणतील की तुम्ही काढा ना, तुम्ही काढा ना हे सत्य बाहेर. आम्ही काढतच आहोत हो आमच्या परीनं, पण आम्ही पोलीस यंत्रणा नाही ना. आणि लोक जीवाला घाबरतात बोलायला हो, खरंच घाबरतात लोक. लोक म्हणतात नाही ते कॅमेरा बंद करा तुमचा अगोदर, आम्ही जे आम्हाला जे काही बोलायचं आहे ते आम्ही खासगीमध्ये बोलू, आम्ही समोर येणार नाही. जीवाला घाबरतात हो. हे आपण समजून घेतलं पाहिजे मित्रांनो. या लोकांची दहशत आहे तेवढी. असो, या अशा अनेक गोष्टी इथून पुढे घडत राहणार आहेत. मात्र आता वातावरण तापायला सुरुवात होईल बघा. walmik karad यांच्या या विधानानंतर लगेच आता मनोज जरांगे काहीतरी बोलतीलच, शंभर टक्के जरांगे काहीतरी बोलतील. जरांगे हे लक्षात घेणार नाही की walmik karad काहीही जरी बोलले तरी देखील तपास यंत्रणांनी त्यांच्यावर जे दोषारोप पत्र दाखल केलेलं आहे त्यातून सुटका नाही. आणि कोणीही असं म्हटलं की मी निर्दोष म्हणून कोर्ट काही सोडत नसतं, तुम्हाला तुमचं निर्दोषत्व सिद्ध करावं लागतं. त्यामुळे राजकारण या विषयाचं होऊ नये इतकीच अपेक्षा, बाकी काहीच नाही. पण दुर्दैवानं आपल्याकडे अशा गोष्टींचं सुद्धा राजकारण केलं जातं, राजकीय पोळ्या भाजल्या जातात. या अशा प्रकरणांची लाकडं राजकीय चुलखंडात घालू.
हे आपण थांबवू शकत नाही, मात्र यावर स्पष्ट मत व्यक्त नक्कीच करू शकतो. मित्रांनो, ज्याप्रमाणे तुम्ही कमेंट्समधून स्पष्टपणे तुमचं मत मांडत असतात, तसंच एखाद्या विषयावर तुम्हाला जर एखादा छानसा व्हिडिओ करावा असा वाटला आणि तुमचं म्हणणं जगापर्यंत पोहोचवायचं आहे असं जर तुम्हाला वाटत असेल तर तो व्हिडिओ अवश्य बनवा, चांगला विषय निवडा आणि तो व्हिडिओ आम्हाला double eight double five zero double nine eight four three या प्रपंच परिवाराच्या व्हॉट्सअपवर पाठवा. त्या विषयावर आपण छानसा व्हिडिओ बनवूया आणि जगापर्यंत तुमचे विचार पोहोचवूया. पटापट व्हिडिओ बनवायला सुरुवात करा, कारण आता लोकसहभागाचे उपक्रम सुद्धा आपण सुरू केलेले आहे. प्रपंच परिवाराचे उपक्रम चालू झालेले आहेत. ते जाणून घेण्यासाठी, सदस्य होण्यासाठी double eight double five zero double nine eight four three या व्हॉट्सअप क्रमांकावर आम्हाला संपर्क करा. सगळी माहिती आम्ही तुम्हाला सविस्तरपणे देऊ. महाप्रपंच या यूट्यूब चॅनलची केवळ एकोणनव्वद रुपयांपासून सुरू असलेली मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून आपल्या या सर्व उपक्रमांना सहाय्य मिळेल. सबस्क्राईब बटनच्या बाजूला जे जॉईन नावाचं बटन आहे ते क्लिक करा आणि ही मेंबरशिप आवर्जून घ्या. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा महाप्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर.